तर इथे चाललो आहे आम्ही क्रांती चौकला. तर मी बोलले आहे पाठीमागच्या व्हिडिओमध्ये, आम्ही क्रांती चौकला चाललो आहे. तिथे खूप गर्दी असते आणि खूप सारे एरियाचे, सगळ्या एरियाचे डी जे तिथे आलेले असतात आणि जनता खूप असते. खूप पाहण्यासारखं आहे क्रांती चौकला. तर इथे बाकीचे पण बसलेले होते रिक्षामध्ये. तर आम्हाला वाटलंच नाही पुढे आमच्यासोबत असं काही होईल म्हणून. तर खूप एन्जॉय करत चाललो होतो आम्ही मस्त. तर इथे बघा, ही आहे रॅली चाललेली आणि गलती कोणाची होती काही कळालंच नाही. रिक्षावाल्याची होती का आता ते आता जयंती बाबाची होती. तर खूप जल्लोषमध्ये असतात मुले. तर रिक्षावाल्याने पण जरा साईडला रिक्षा चालवायला पाहिजेत होती आणि त्या मुलांचं पण काम होतं रिक्षावाल्यांना थोडं समजून सांगायचं. तर दोघांनी पण समजून घेतलं असतं तर राडा झाला नसता एवढा. तर बघा, खूप गर्दी होती, त्याच्यामुळे रिक्षा चालवायला रिक्षावाल्याला अडचण येत होती. तर बघा, हे पुढे मुले आहे काड्या घेऊन हातामध्ये, तर हे बोलायला लागले. तर रिक्षावाल्यानं थोडं चुप राहायचं असतं, तर तो काहीतरी बोलला थोडा एक शब्द, तर लगेच मुले पुढून होऊन रिक्षाला मारायला लागले. तर मी शूट करत होते, तर माझ्या हातातला मोबाईल मी खाली केला. मला कळालंच नाही की मी शूट करत होते किंवा काय. मी बस खूप घाबरलेले आणि घाईघाई रिक्षातून उतरले. मी साईडला बघितलं तर माझ्या साईडला ज्या लेडीज बसलेल्या होत्या त्या केव्हाच उतरून गेल्या, तर मला पण कळालं नाही. आणि मी पण उतरले, तर मी बोलले पण नाही तनुच्या पप्पाला की उतरा तुम्ही लवकर म्हणून. आणि त्यांच्यापाशी तनू आणि मग साईड येऊन खूप भीती वाटत होती. मला वाटलं की एखादा टोला लागायचा तनूला. तर बघा, आणि क्रांती चौक थोडं जवळच राहिलेलं, तर असा राडा झाला. त्याच्यामुळं आम्हाला इथून क्रांती चौकला पायी पायी जावं लागलं. त्याच्यामध्ये तनू पण झोपली, तर त्यांची खूप परेशानी झाली. तर बघा, तनू झोपलेली होती आणि बघ बघू शकता किती गर्दी आहे. आणि पाय तर खूप दुखत होते, पण काय नाही, एक दिवस असतो, त्याच्यामुळं काही वाटलं नाही एवढं.
तर रिक्षावाल्याचं काय झालं काय हे माहिती नाही, पण त्याचं रिक्षाचं नुकसान झालेलं, कारण की त्या मुलांनी ते रिक्षावरतीच मारलेले ते समोरून, तर काच फुटला त्या रिक्षाचा. आणि इथे आलो आहे आम्ही क्रांती चौक बघा. तर हे आहे मी शूट केलेलं उजव्या उजव्या साईडकडचं आहे बघा ही गर्दी. तर बघा इतकी अशीच गर्दी डाव्या साईडकडून पण आहे. तर आम्ही गेलेलो वरती पुलावरती. तर वर वरतून एक रोड आहे आणि खाली पण आहे. तर ही खालची जनता आहे रोडवरती, रोडच्या साईडकडची. तर बॅनर खूप छान लावलेले, मस्त मोठं मोठाले. आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे, तुफान अशी. खूप मोठा जल्लोष असतो इथे क्रांती चौकला. तर हे बघा, हे आहे डाव्या साईडकडचं आणि खूप सारे डी जे असतात इथे. खूप म्हणजे खूप सगळे डी जे इथे जमा होतात प्रत्येक एरियाचे. आणि हे बघा, हा आहे पूल. तर हा वरती पलीकडल्या साईडला परत आम्ही उभं उभं आहे. ही साईड आणि ही आहे खाली जनता सगळी. तर परत आम्ही वरतून शूट केलं, मी परत खाली पण जाऊन बघितलं. तर खाली गेल्यावर आम्ही काही जास्त थांबलो नाही, कारण की तनू झोपलेली होती, त्याच्यामुळं त्यांना त्रास होत होता, कारण की ती जवळच असल्यामुळे हात पण दुखत होते त्यांचे तिला घेऊ घेऊ. तर आता आम्ही चाललो आहे खालच्या साईडले. तर खूप अशी गर्दी आणि चला छो छोटासा व्हिडिओ होता. तर कशी वाटली बाबाची जयंती नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग बाय.